बने मॅन ऑफ the match. आइए. तर या सामन्याचा हिरो ठरला man of the match Akshay Patil, ज्यानं पंचेचाळीस धावेची खेळी केली. संघानं ब्याण्णव धावा केल्या तरी सुद्धा सामना शेवटपर्यंत पोहोचला नाही. अखेर शेवटी सामना सीएसके संघानं मैदानाच्या आतमध्ये जिंकलेला आहे आणि या सामन्याचा hero man of the match Akshay Patil, very well played. पंचेचाळीस धावा केल्यात. काय म्हणशील एकंदरीत की आज वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली आणि ते येताना जबरदस्त खेळ पाहायला मिळाला?
आयोजन तर खूप छान आहे आणि काल मी नाईटला नव्हतो, माझी चुकी झाली, कारण नाईटला मॅच हारली आमची, तर त्यामुळं आज मी आलो इथे.
आज वाईल्ड कार्ड एंट्री मिळाले, काय सांगशील संपूर्ण टीम कडून कशा अपेक्षा आहेत?
अ, गोलंदाजी छान झाली आणि बॅटिंग पण छान केली सर्वांनी.
धन्यवाद. तर हे होते अक्षय पाटील आणि मॅन ऑफ the match आपण देऊया. सन्माननीय हरचंद्र जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभास एक मेडल आणि plus man of the match जे सन्माननीय काशीनाथ डोपरी साहेब ज्यांच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेले आहेत शूज मित्र प्रत्येक मॅन ऑफ the match साठी. तर याच दरम्यान आपण पाहतोय सन्माननीय गोपाल शास्त्री भटजी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. Welcome साहेब या, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर मोठं योगदान या स्पर्धेसाठी दरवर्षी असतं, ते गोपाल भटजी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मॅन ऑफ the match देत आहोत आपण दिलीप दादा मडवी आणि हरचंद्र साहेबांच्या शुभाशय खरं तर एक मेडल प्लस या ठिकाणी शूज देऊन त्यांचा सन्मानित करण्यात येतोय. Best of luck next match साठी तुम्हाला शुभेच्छा. आणि येणारा मॅच तुम्ही पाहणार मैदानाच्या आतमध्ये बिग फाईट होणार, कुठेच जाऊ नका प्रेक्षक वर्ग, ऐकत राहा, पाहत राहा. रामचंद्र मढवी चषक दोन हजार सव्वीस पर्व आणि खरं तर कॉमेंटर बॉक्समध्ये परिवर्तन होईल. पुन्हा एकदा कॉमेंटर बॉक्समध्ये येतात राहुल भोईर, मॅन फ्रॉम मानेरे. तर या ठिकाणी मान्यवरांचं शुभागमन झालंय. मित्र हो, या स्पर्धेला ज्यांचं खूप मोठं योगदान असतं ते गोपाल शास्त्री भटजी यांचं इथे आगमन झालं आणि त्यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीनं भव्य सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. फटाक्यांची अगदी आतिषबाजी करत गोपाल शास्त्री भटजी यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नाव बॅक टू क्रिकेट, जाऊया राहुल भोईर यांच्याकडे.
सोला राजू शेठ चव्हाण यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. साहेब या, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. रामचंद्र मढवी प्रतिष्ठान उसाटणे यांच्या वतीनं सन्माननीय आमचे योगेशदादा मढवी आणि हितेंद्रदादा मढवी यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. चला पंच सामन्याला सुरुवात करा. सर्व टीम कॅप्टन वेळ घेऊ नका आणि सामना जसा स्टार्ट होईल कॉमेंटर बॉक्समध्ये येतात Rahul Bhoir.
Thank you so much Yogi. High स्कोरच्या मॅच आपल्याला पाहायला मिळाली. पहिल्या मॅचमध्ये धावा चेस झाल्या होत्या, त्या धावा चेस केल्या होत्या कुरवली संघानं. सेकंड मॅचमध्ये आपण बघितलं मोठी धावसंख्या सी एस केने बनवली होती आणि त्या धावा चेस झाल्या नाहीयेत. मात्र चांगला प्रयत्न आपल्याला अपोजिट टीमचा देखील पाहायला मिळाला. आणि आता आपल्याला मॅच नंबर तीन पाहायला मिळेल. भिवंडीचा जय हनुमान सरवली बस संघ त्यांच्या अगेन्स्ट स्टार ओवे, आमचे नुराबाई पटेल यांचा संघ इन ॲक्शन. सरवली संघ आपल्याला जरूर खेळताना पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या अगेन्स्ट. तंपारचा ग्रीन सिग्नल आपल्यापर्यंत आलेला. मॅचला सुरुवात होते. दोन सलामीवीर फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील मैदानाच्या आतमध्ये खेळण्याकरिता सज्ज आहेत. आकिब सोबत निकेश. पहिला चेंडू हवीचा चांगला आपल्याला पाहायला मिळाला. अक्षरशः खुदून काढला फटका, ऑन ड्रायचा फटका होता. लॉंगनमधून कल्पेश तिकडे पोहोचला जरूर, तोपर्यंत मी एक सिंगल. चौधरी आहेत पहिल्या षटकामध्ये बॉलिंग मार्कवरती. अनुभवी आणि सिनियर खेळाडू सरवली टीमचे. मजाला मॅचमध्ये धावा जास्त बनवाव्या लागतील समोर सरवली संघ, कमीत कमी साठ सत्तर, कारण का धावा चेस होत आहेत. आपण काल देखील मोठी धावसंख्या बघितली आणि आज देखील मगाशी सी एस केने धावा बनवल्या होत्या नाईन्टी टू. चांगला चेंडू समोर टॅप करत असताना डीपमध्ये निवा पाटील, तोपर्यंत मेल एक सिंगल. पहिला दोन बॉलवरती दोन धावा आलेल्या आहेत. स्टार ओवे अकिब पटेल सोबत निकेश म्हात्रे. पॉवर प्ले सुरू आहे, जरूर प्रयत्न असतील काही मोठे फटकेमध्ये. समोर चौधरीचा आपल्याला सध्या तरी चांगला स्पेल पहिलाच पाहायला मिळतोय. विकेट टू विकेट बॉलिंग होते, चांगले लेंथ आहे, चांगला टप्पा आहे. मागच्या बऱ्याचशा वर्षापासून तो क्रिकेट खेळला आहे, पेशांती ॲडव्होकेट आहेत. मात्र जेवढा वेळ त्यांना मिळतो तेवढा वेळ ते क्रिकेट खेळत आहेत आणि चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते चौधरीची. पुढचा चेंडू बॅकफुटला जाऊन कट केलेला आहे चेंडू पॉईंटला. अजय तिकडे उपस्थित आहे शॉर्ट पॉईंटमध्ये, तोपर्यंत मी एक सिंगल. सध्या तरी पाहतो आपण सिंगल डबलनं धावा बनवल्या जात आहेत. एकही मोठा फटका नाही, नियंत्रण ठेवलेलं आहे चौधरीनं आपल्या षटकामध्ये पी वन मध्ये. षटकातील पुढील चेंडू ओद विकेटनं चांगला चेंडू, जेलची शक्यता जरूर. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, चॉक करायचं होतं, मोठी एज होती. यष्टांच्या मागे प्रयत्न आपल्याला पाहायला मिळेल. विकेट किपरच्या मध्ये चेंडू आपल्याला शॉर्ट थर्डमध्ये पाहायला मिळाला. तद्वर धाव मिळणार नाही. यावी चौधरीनं पहिलं षटक अक्षरशः विकेट टू विकेट लेंथ टप्पा व्हेरिएशन ठेवलेलं आहे. एकही मोठा फटका नाहीये. नेक्स्ट बॉल आता मेल विकेट, फायनली विकेट मेल. परतावा लागेल मात्रेला मैदानाच्या बाहेर. पहिला धक्का लागत असताना मॅचमध्ये स्टार ओवेला.
या ठिकाणी गोपाल शास्त्री भटजी यांचं आगमन झालंय. खरं तर त्यांच्या वतीनं मित्र इथे विकेटचे हॅट्रिक असो, लगातार तीन बॉल तीन षटकार असो किंवा लगातार तीन बॉल तीन चौकार असो, त्यांच्याकडून खरं तर पाणी बॉटल आहे खरं तर त्यांच्या वतीनं स्टीलने स्टीलची बॉटल खरं तर त्यांच्या वतीने देण्यात येणार आहे. हॅट्रिकसाठी कोणती हॅट्रिक असू द्या त्यांच्या वतीने देण्यात येईल. Now back to cricket Rahul.
Yes,
आणि आयवा जेलसाठी देखील बघा प्रेक्षकांना गोपाल शास्त्री भटजी यांच्याकडून टिपिंगचे बॉक्स आहेत ते देण्यात येतील आयवा जेलसाठी प्रेक्षकांसाठी.
नुराबाई पटेल सध्या पहिला चौकार आलाय अकिबच्या बॅटमधून. परेश माई पी टू मध्ये आपल्याला बॉलिंग मार्कमध्ये पाहायला मिळत आहेत. तिसरी मॅच आजच्या शेड्यूलची. चांगला
प्राइज.
एक चौकार आला, तोच आता रनआउट बाद झालाय. नवीन बॅटर अब्रार पटेल क्रमांक चार वरती आलाय. माळीची चांगली बॉलिंग, चांगला चेंडू देखील ऑनसाईडला बॅटनं खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. एक सिंगलला जावीत नमेल. चेंडूना बॅटचा संपर्क झाल्यामध्ये जसा हवाय तसा संपर्क नाहीये. समोर सरवली संघ आहे, कमीत कमी पन्नास ते साठ बनवाव्या लागतील स्टार ओवे टीमला. त्यांच्या अगेन्स्ट खेळत असताना मात्र पहिल्या षटकामध्ये धावा आल्या नव्हत्या. अभि चौधरीनं खूप चांगली बॉलिंग केली, त्यानं फक्त तीनच धावा खर्च केला, एक विकेट घेतली होती. परेश माहीच्या या षटकामध्ये आतापर्यंत एक बाउंड्री आलेली आहे. रन्स बनवावा लागतील. पी टू मध्ये माईचा पुढचा चेंडू, यावेळेचा फटका हवेत खेळत जरूर डीप मध्ये फिल्डर निवा, त्यांचा जजमेंट चांगला आहे, चूक देखील होणार नाहीये. अजून एका फलंदाजाला परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. Back to back wicket down होत आहेत स्टार ओवे टीमचे फलंदाज बाद.
निवा पाटीलनं पकडलेला झेल, अजून एक फलंदाज झाला फेल. स्टार ओवे टीमची धावसंख्या आपण बघतो, विकेट एकूण गेलेला आहेत, एका मागे एक विकेट चाललेला आहेत. नऊ धाव आहेत, नऊ वरती तीन विकेट गेलेले आहेत. शकलेन पटेल नवीन बॅटर, भागीदारी महत्वाची असणार आहे. सध्या धावा येत नाहीयेत. सरवली संघाचा बोलबाला पाहायला मिळतो या पहिल्या इनिंगमध्ये. पहिले षटक कवी चौधरीचा, दुसरे षटक बघतो आपण सध्या तरी चांगली बॉलिंग करत असताना रेशमाई. धावा बनवाव्या लागतील. नेक्स्ट बॉल ऑन साईडला स्कोर ऑफ the wicket, फटका चांगला आहे, रन्स देखील चांगला मिळतील. आला चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेनं, सिक्सर. प्रतिम होता फटका. डीजे नितीन आहेत म्हणजे तुम्हाला व्हेरिएशन इकडे देखील पाहायला मिळतील. वेगवेगळे सॉन्ग त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे असतील अथवा आपले आगरी कोळी असतील, वेगळी त्यांची ओळख आहे. डीजे मॅन म्हणून प्रसिद्ध आहेत, सुप्रसिद्ध आहेत जरूर. शकलेनं सुरुवात अप्रतिम केलेली आहे, सिक्सरनं आगाज केलेला आहे पारीचा. मोठी इनिंग त्याला खेळावे लागेल. कमी केली गती, मस्तामिंगे डाऊन the ball, तिकडे चौधरी पोहोचतायत. सेफ आणि सरवलीचे चूक होणार नाहीये. शकलेला परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. लालच दिली होती, मात्र लालीच बुरी चीज असं म्हटलं जातं आणि तेच पाहायला मिळालं. शकलेन देखील मैदानाच्या बाहेर. चौथा विकेट, धावा धावा बॉल करत बघतो आपण पंधरा, fifteen loss of four star Ove.
तर दरम्यान आपण पाहतोय आपल्या आगरी समाजाचा एक गायक म्हणजे सर्वांचे लाडके संदेश भगत यांच्या ठिकाणी आगमन झालंय. Welcome संदेश भगत, आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती यावं. आपल्या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक स्वागत. एक भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा, मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय हरचंद्र पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं स्वर्गीय रामचंद्र मढवी प्रतिष्ठान उसाटणे संघाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम.
नवीन बॅटर मैदानाच्या बाजूला पाहायला मिळेल.
तर याच दरम्यान अजून एक मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालंय. खरं तर आमदार विक्रांत दादा पाटील साहेबांचे पी ए राहुल भाऊ बोर्डे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचंही स्पर्धेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
झालं जरूर महत्वाचं असतं सूत्रसंचालन खूप गरजेचं असतं आणि ते आपण पाहतो आमचे योगीजी तिकडे करतायत. पाहुण्यांचं नक्कीच सन्मान, आगमन, काही स्पॉन्सर असतात, काही दानशूर देतात, नक्कीच जाते असतात, समाजसेवक, उद्योग.